मी Arun Ghodke, Shivchintan. शिवरायांनी 17व्या शतकामध्ये किल्ले जिंकूनच स्वराज्याची स्थापना केली आणि किल्ल्यांच्या साखळ्या निर्माण करून राज्यविस्तार केला. महाराजांचे हे कार्य विशद करताना रामचंद्रपंत अमात्य लिहितात, हे राज्य तर तीर्थरूप थोरले कैलासवासी स्वामींनीच गडावरून निर्माण केले. मराठ्यांच्या इतिहासामध्ये किल्ल्यांना विलक्षण महत्त्व प्राप्त झालेले आढळून येते. शिवरायांच्या मृत्यूनंतर या किल्ल्यानेच मराठा साम्राज्याचे रक्षण केले. इसवी सन 1681मध्ये आपला सेना समृद्ध घेऊन दक्षिणेत राज्यनिष्ठा करण्यासाठी औरंगजेब इथे उतरला, परंतु शिवरायांनी निर्माण केलेल्या किल्ल्यांच्या साखळ्याच्या साहाय्याने मराठ्यांनी औरंगजेबाचा मनसुबा पार धुळीस मिळवला आणि स्वराज्याचे संरक्षण केले. शिवशाहीचे यश दुर्गम गिरिदुर्गातच आहे असे आढळून येते. वास्तविक पाहता संरक्षणासाठी किल्ले बांधण्याची कला फार प्राचीन आहे. मध्ययुगामध्ये भारतावरती वर्चस्व प्रस्थापित करणाऱ्या इस्लामी राज्यकर्त्यांनी किल्ल्यांचे महत्त्व माहीत होते एवढेच नव्हे तर भारतात आल्यानंतर किल्ल्यांच्या वास्तुशास्त्रामध्ये कितीतरी परिणामकारक बदल आणि सुधारणा इस्लामी राज्यकर्त्यांनी केला, परंतु किल्ल्यांचा विशेषतः डोंगरी किल्ल्यांच्या राज्यस्थापनेसाठी आणि विस्तारासाठी पुरेपूर उपयोग फक्त मराठ्यांनीच केला आणि एक नवीन इतिहास घडवला. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.